तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Swaraj pharate YouTube चॅनलमध्ये. ब्लॉग यासाठी बनवतोय की तुम्हाला माहिती आहे, मी तुम्हाला म्हणलेलं की बिग बॉसबद्दलची अपडेट मी तुम्हाला देत राहीन. तर अशीच एक आनंदाची बातमी बिग बॉस marathi प्रेमींसाठी मी घेऊन आलेलो आहे. बिग बॉस marathi season 6 येत्या 10 फेब्रुवारीपासून चालू होतोय. तर नक्की बघायला विसरू नका कलर्स मराठीवर 10 फेब्रुवारीपासून बिग बॉस marathi season 6. आणि याचा अँकर रितेश देशमुख सरच असणार आहेत. त्यांनी कलर्स मराठी, तुम्हाला जर खोटं वाटत असेल, मी तर पोस्टर दाखवतोच, पण जर तुम्हाला खोटं वाटत असेल तर इंस्टाला जायचं, इंस्टाग्रामवर कलर्स मराठीचं पेज आहे ते ओपन करायचं. कलर्स मराठीवरनं पोस्ट झालेला आहे. 10 फेब्रुवारीपासनं सीझन 6 चालू होतोय. अँकर रितेश देशमुखच आहेत, पण त्याचे स्पर्धक कोण हे आपल्याला 10 फेब्रुवारीलाच कळेल. व्हिडिओ यासाठीच बनवलेला की 10 फेब्रुवारीपासनं पुन्हा एकदा सीझन 6 बिग बॉसचा आपल्या भेटीला येतोय. आणि हा पूर्ण 100 दिवसाचा सीझन असणार आहे, 70 दिवसाचा नसणार आहे मागच्या सीझनगत. कारण हिंदी बिग बॉसमुळं 70 दिवसाचं मागचं होतं सीझन, तर ह्यावेळेस मराठी बिग बॉस मराठीचं तसं काय नसणार आहे, 100 दिवसाचंच असणार आहे. आणि स्पर्धक कोण आपण बघूच, तर 10 फेब्रुवारीच्या नंतर बघूच कोण स्पर्धक आहेत, त्याची मी अपडेट तुम्हाला देईलच अगोदरच माझ्यापर्यंत आलो. पण आता तरी ह्याची नोंद घ्या की 10 फेब्रुवारीपासनं बिग बॉस marathi season 6 चालू होतोय. आणि तो मला वाटतं त्याचा टायमिंग आहे ना, टायमिंग मी तुम्हाला सांगतो कधी येते. तर यावेळेस टायमिंग असणार आहे दुपारी 3 वाजता बिग बॉस आपल्याला बघायला भेटणार आहे. रात्री पण दाखवणार ते शो, पण मेन जो सीझन लाईव्ह असतं ते दुपारी, म्हणजे स्टार्टिंग तर त्यांनी शक्यतो संध्याकाळीच हे करतील, शेड्यूल बसल्यावर त्यांचं शोचं, पण पहिला भाग दुपारी 3 वाजता ते चालू करणार आहेत. तर बघायला विसरू नका, बिग बॉस marathi पुन्हा एकदा आपल्या भेटीला आलेले आहे आणि रितेश देशमुख सरच हे असणार आहे. आणि जर स्पर्धक कोण याची माहिती माझ्यापर्यंत जर आली मी तुम्हाला नक्की सांगेल. तुर्तास तरी एवढंच सांगतो की 10 फेब्रुवारीपासून पुन्हा एकदा आपल्याला बिग बॉस बघायला भेटणार आणि पूर्ण हा 100 दिवसांचा सीझन असणार आहे. पूर्ण 100 दिवस आपल्याला बिग बॉसचे बघायला भेटणार आहेत.
पुन्हा एकदा आपण अपडेट देणार आहेत बिग बॉसच्या मराठीच्या विनर कोण, विनरची नंतर गोष्ट आहे, पण स्पर्धक कोण असणार, काय असणार. नक्की आपलं चॅनल पण बघायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण बिग बॉस बद्दलच्या तुम्हाला माहिती मी अपडेट देत राहतो, देत असतो. तर नक्की बघायला विसरू नका 10 फेब्रुवारीपासून बिग बॉस marathi. तर चला ब्लॉग एंड करतो, सध्या तरी एवढीच माहिती देतो. चला ब्लॉग एंड करतो, बघत राहा.